उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांच्या तोंडाला चव येईल असा सोपा आणि एकदम कुरकुरीत असा पदार्थ मी बनवणार आहे, जो की तो पदार्थ खाल्ल्यावर मुलं आनंदानं टन्ना टन्ना अशा उड्या मारतील. असा हा पदार्थ सगळ्याच लहान मुलांना तर आवडतो आणि मोठ्यांना पण आवडतो. म्हणून काय म्हटलं, चला आत्ता सुट्ट्या लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं ना खाऊ खाऊ नुसतं करत असतात. हा डबा शोध, तो डबा शोध, हे खाऊ का ते खा. जेवण तर खायला नको असतं, पण वेगळं वेगळं कुरकुरीत असं सारखं सारखं काहीतरी खायला हवं असतं. म्हणून काय करायचं, थोडं आपल्या घरी मुरमुरे असतात. तर आता मला आधी सांगा, तुम्ही मुरमुरे म्हणता का चिरमुरे म्हणता ते आधी मला कळू दे. आम्ही तर कोल्हापूरकडचे बघा, मी तर त्याला कधी मुरमुरे म्हटलेच नाही, कायम मी चिरमुरेच म्हणत होते. चिरमुऱ्याला पण कोण चुरमुरे पण म्हणतं, बरंच काय काय याला म्हणत असतात. आणि आता पुण्यात आल्यापासून चिरमुरे ना, मी चुरमुरे म्हटले की सगळे हसतात, याला म्हणे मुरमुरे म्हणायचे. काय माहिती नेमका आता ह्याचं नाव काय आहे ते तुम्हीच मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. चांगली कमेंट करून सांगा बरं का, मी तुमच्या कमेंटची वाट बघते. तर काय करायचं, आधी मी असा लसूण छान असा कनी चेचून घेत आहे. लसूण चेचून घ्यायचा आणि ठेवायचा, साईडला ठेवायचा. त्यानंतर मोठं असं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये भ-, तेल टाकायचं, भरपूर असं तेल टाकायचं. ते तेल चांगलं कडू द्यायचं, कडवायला पाहिजे बघा, म्हणजे फोडणी कशी एकदम तडतडली पाहिजे बघा. आणि तिकडं आजूबाजूला सगळीकडं वास पण गेला पाहिजे. अशा कनी तेल कडवायचं आणि फोडणी टाकायची. जिरं मोहरी टाकायची मस्तपैकी, त्याच्यामध्ये परत कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर सगळा लाल तिखट, मीठ, साखर हे सगळं टाकायचं. को-, शेंगदाणे पण टाकायचे. माझे ना शेंगदाणे असे ह्या फोडणीमध्ये टाकायचेच विसरले, म्हणून मी काय केले नंतर शेंगदाणे तळून टाकले बरं का. असं झालेलं आहे. त्यामुळे पण तुम्ही काय करा, हे लसूण वगैरे सगळं टाकता टाकल्यानंतर ना, किंवा आधीच तुम्ही पहिल्यांदा टाका त्याच्यामध्ये शेंगदाणे, तेलामध्ये छान कुडकुडीत होईपर्यंत भाजून घ्या. त्यानंतर जिरं, मोहरी, लसूण हे सगळं टाकायचं, ति लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची, हिंग वगैरे असेल तर सगळं तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं, छान भाजून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर जे आपण एका पाटीमध्ये काढलेले मुरमुरे, चिरमुरे, चुरमुरे आहेत ना, ते सगळं याच्यामध्ये पातेल्यामध्ये टाकायचं, छान हलवून घ्यायचं बघा, मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत हलवून घ्यायचं. आणि त्यानंतर हा आपला काय होणार आहे तयार Bhadang. चिरमुरे, मुरमुरे आणि चुरमुऱ्याचा काय होणार आहे Bhadang तयार. एक नंबर चवीला लागतो. थोडंसं चढीव मीठ टाकलं तरी पण चालतंय बरं का, लय भारी लागते. त्यामुळे मुलं ना तुमची येता जाता की नाही खाणार. माझी मुलगी तर त्यातलं सगळे शेंगदाणे शेंगदाणे गोळा करून खात असते बघा. तिखट बिकट सगळं छान व्यवस्थित टाका आणि मस्तपैकी चहाच्या टायमिंगमध्ये खावा. आधीमध्ये पण तुम्ही मुलांना देऊ शकता.
तुम्हाला जास्त तिखट आव आवडत असेल तर तिखट पण करू शकता आणि कमी तिखट पण घालू शकता. फक्त शेंगदाणे ना तुम्ही पहिल्यांदा तेलामध्ये टाका. माझे विसरले होते म्हणून मी नंतर तळून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, नाहीतर म्हणाल काय सांगते एक आणि करते एक, असं काही नाही आहे बरं का. तर चला छान असं तुम्ही पण करून घ्या चिरमुरे आणि मुलांना करा खुश एकदम उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये.